सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. जय स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत फुग्या बाहीपासून साधी बाही कशी बनवायची ती बघा. मग हा माझ्या आईचा ब्लाऊज आहे. मी पहिले फुगाबाही शिवलेली, पण त्यांना नाही आवडत असं फुगाबाही घालायला, तर नवीनच ब्लाऊज खराब होईल म्हणून मी एक ट्रिक लावलेली आहे. तुम्ही बघू शकता, हा फुगाबाहीचा ब्लाऊज आहे. तर ह्याला मी आता सगळं शिलाई काढून घेणार आहे आणि प्रेस करून घ्यायचं, बरोबर असं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. मी प्रेस करून घेतलेला आहे. पुढचा बॉर्डर आहे तो तो पण आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि सिंपल बाही बनवण्याची खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही बघू शकता, पाच मिनिटात तुमची सिंपल बाही शिवून तयार होणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, मी प्रेस करून घेतलेला आहे आणि ह्याची सगळी शिलाई काढलेली आहे आणि व्यवस्थित अशी प्रेस करून घेतलेला आहे, बघू शकता. आणि बरोबर आपलं बाही जोडून घ्यायची आहे आपल्याला. आणि आपल्याला किती उंची ठेवायची आहे बाहीची ती बघायची आणि तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायची. तुम्हाला जेवढी ठेवायची आहे तेवढी तुम्ही ठेवू शकता. मी वरतून बघ तुम्ही बघू शकता दोन इंच कमी केलेली आहे वरतून, कारण की आपल्याला ह्याचा फुगा बनवायचा नाही. फुग्यासाठी आपण एक्स्ट्रावरती मार्जिन मार्जिन घेतो, त्याची आपल्याला कट करायचं आहे. बघा, मी दोन इंच वरतून कट केलेलं आहे, बरोबर आपलं असं दोन इंच कट केलं की तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. आणि आपल्याला जो एक्स्ट्रा फुगा बाहीसाठी आपण साईडला मार्जिन घेतलेली आहे ती पण आपल्याला कटिंग करून काढायची आहे. आपली बॉर्डर ठेवायची आहे साडीची, बघायची आहे किती येतोय आपलं मार्जिन आणि तिथे मार्किंग करून व्यवस्थित आपल्याला हा कपडा कट करून काढायचा आहे, कारण की तो फुग्यासाठी घेतला होता, फुगाबाही शिवण्यासाठी तो एक्स्ट्रा कपडा असतो आपला, तो मी कट करून काढलेला आहे. तुम्ही बघू शकता. आता नॉर्मल बाही शिवणं खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही बघा, पाच मिनिटात तुम्ही ही बाही शिवून तयार करू शकता. तर बघा, बरोबर आतमध्ये सेंटरमध्ये आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे आणि फोल्ड करून घ्यायचा आहे आपल्याला अगोदर, कारण की अस्तर आणि वरची बॉर्डर बरोबर आपल्याला फोल्ड करून जो बाहीचा कपडा आहे तो आतमध्ये टाकायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला शिलाई करायची आहे. आपली शिलाई व्यवस्थित आली पाहिजे. फोल्ड करून घ्यायचा आहे वरतून आपल्याला कपडा, जो आपण बॉर्डरचा कपडा आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती सिंपल आहे, ते कळणार पण नाही की तुम्ही त्याला जॉईंट केलेलं आहे. आणि मी वरतून लेस लावते आहे बघा, लेसमुळे अजूनच छान लुक येईल. त्याच कलरची लेस आहे बघा, खूप सुंदर लुक येतो लेसमुळे. मी लेस जॉईंट केलेली आहे वरतून दिसू नये म्हणून. तुम्ही बघू शकता आपली सिंपल बाही शिवून झालेली आहे आणि लेस पण छान दिसत आहे. तुम्ही बघा, कुठेच कपडा सुटायला नको, व्यवस्थित आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही बघा आपली बाही तयार झालेली आहे. फुग्या बाहीपासून सिंपल बाही कशी बनवायची ती बघा. व्यवस्थित आपली शिवून झालेली आहे. हिला मी बघते तीन नॉर्मल फुगे केले तर चालेल का, पण ते बरं नाही दिसत आहे, चांगलं नाही दिसत, त्याच्यामुळे मी नॉर्मलच अशी बाही केलेली आहे. बघा बाही कशी जोडायची, बरोबर शोल्डरपासून बाही जोडायची, तेव्हा आपलं खूप छान आणि सुंदर बाही शिवून तयार होते. तुम्ही बघू शकता शोल्डरपासून आपल्याला बाही जोडायची आहे. सिंपल, वडायचं नाही काय नाही, सिंपल हलक्या हाताने जोडत जायचंय. आता उलट्या साईडने धरायचं आहे आणि आपण जिथून स्टार्ट केलं होतं तिथूनच आपल्याला धरायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला बाही जॉईंट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपली बाही जॉईंट करून झालेली आहे. आता मी तुम्हाला याचं फायनल लुक दाखवते बघा, किती छान आणि सुंदर सिंपल बाही तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता कुठेच काही चुन्या वगैरे कुठेच काही येणार नाही आणि सिंपल बाही.